हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर मी Shubhangi स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओच्या सुरुवातीस ही काय करते केसांचं, तर केसांमध्ये खूप कोंडा झाला होता
आणि मग बरेच दिवस झाले मी ही केसांना काही लावलेलं नव्हतं आणि नाही लक्ष दिलं ना, आपण आपल्या स्वतःकडे नाही लक्ष दिलं ना तर आपले केस खरंच खूप खराब होतील आणि स्किन पण खराब होईल. त्याच्यामुळे वेळात वेळ काढून तुम्ही स्वतःसाठी पण वेळ काढत जावा. भरपूर कामं राहिलेली होती, पण सुरू अगोदर विचार केला की केसांना दही लावावं. दही आणि त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल मिक्स केलेलं आहे आणि ते केसांना लावते. समोरच्या बाजूलाच भरपूर आपल्याला डॅन्ड्रफ असतो आणि डॅन्ड्रफची ट्रीटमेंट आपण ज्या त्या वेळेला त्याच्यावरती सोल्युशन नाही काढलं ना तर काय होतं, खूप डॅन्ड्रफ वाढला जातो आणि आपली स्किन पण खराब होते. त्याच्यामुळे तुम्हीही डॅन्ड्रफसाठी नेहमी काही ना काही घरी करत जा. ही हे तुम्ही आठवड्यातून एक वेळा जरी केलं आणि आठवड्यातून एकदा आणि महिन्यातून दोन तीनदा केलं ना तरी चांगला फरक तुम्हाला जाणवेल. तर सुरुवातीला ते लावलं आणि मग मी लागले माझ्या रोजच्या, म्हणजे रोजच्या नाही खरं तर आज मी करते घराचं डीप क्लिनिंग, त्याचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला मी अगोदर तुम्हाला दाखवते नेहमीप्रमाणे माझी सकाळची कामं, म्हणजे की टिफिन वगैरे गेलेला आहे मिस्टरांचा, श्लोकला आंघोळ पण घातली आणि नंतर मी लागली माझ्या कामाला. म्हटलं अगोदर घर डीप क्लीन करून घ्यावं, कारण सकाळी सकाळीच कामे लवकर होतात आणि सकाळची वेळ कशी पॉवरफुल असते ना, कामं पटापट होतात. दिवसभरातील सगळी कामं सकाळी आवरली जातात, म्हणजे आपल्याला दुपारून आपला वेळ मिळतो. तर तुम्ही बघताय श्लोकचे भरपूर मित्र झालेले आहेत. श्लोक त्यांच्यासोबत खेळत होता, त्याला बाहेर सोडलं होतं मी. आणि पूर्ण घरामध्ये सगळीकडे जळमाटं म्हणजे जाळ्या झालेल्या होत्या, सगळ्या झाडून व्यवस्थित जाळ्या अगोदर काढून घेतल्या. हे मी महिन्यातून एकदा तरी करतेच आणि डीप क्लिनिंग करावंच लागतं घरामध्ये. असं रोजच्या रोज आपण घर तरी झाडतच असतो, पण या जाळ्या वगैरे रोजच्या रोज काढल्या जात नाहीत. तर पूर्ण अगोदर घरातील सगळ्या जाळ्या काढून घेतल्या व्यवस्थित, कारण नंतर मला सगळं घर क्लीन करायचं होतं, फरशी पुसायची होती, सगळ्या काचा वगैरे पुसून घ्यायच्या होत्या. तर भरपूर जाळ्या दिसायला लागल्या होत्या मला आणि मग म्हटलं आज अगोदर घराची क्लीन क्लीन करून घ्यावं घर. तर आठ दिवसातून एकदा का होईना हे करावंच लागतं. तर चालू आहे माझं घरातील काम तर चालू होतं. श्लोक बाहेर खेळत होता. लहान मुलं घरात असली की कसं त्यांना बघत बघत कामं करावी लागतात. तर त्याच्या दार उघडंच ठेवलं होतं मी, दार लावलं नाही. आणि बाहेर बघताय तुम्ही, बाहेर मुलं खूप खेळत होती, त्याचे भरपूर मित्र झालेले आहेत. तर जाळ्या काढून घेतल्या मी सगळ्या.
आता हळूहळू धूळ वाढते, कारण ऊन वाढते, उन्हामुळे धूळ वाढली आणि त्याच्यामुळे काय होतं, सारखं सारखं पुसावं लागतं. आणि आमच्या इकडे आमच्या या साईडला बिल्डिंग नसल्यामुळे इकडून खूप ओपन आहे ना सगळं, अजून बिल्डिंगचं तिकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे काय होतं की तिकडून धूळ यायला लागलेली आहे. त्याच्यामुळे गॅलरी आहे, बेडरूमची खिडकी त्या साईडला आहे, हॉलची खिडकी त्याच साईडला आहे, भरपूर धूळ येते. तर किचन झाडून घेतलं. किचन क्लिनिंग तर माझं करून झालेलंच होतं, त्याचा व्हिडिओ तर मी तुमच्याशी शेअर केलेलाच आहे. त्याच्यामुळे आज काय किचन किचन क्लिनिंग काही नव्हतं करायचं, पण मला हॉल आणि बेडरूम आवरायचं होतं आणि क्लीन करून घ्यायचं होतं. तर किचन फक्त मी पुसूनच घेतलं. नंतर वेळ आली बेडरूमची. हॉल हॉल मग सगळा झाला होता पु म्हणजे हे करून जाळ्या वगैरे काढून नंतर मग बेडरूममध्ये आले. पूर्ण बेडरूमच्या सगळीकडून बेडवरती उभा राहून जाळ्या काढून घेतल्या आणि बेड वगैरे आवरायचा होता. तर पहिल्यांदा जाळ्या काढून घेतल्या सगळीकडून. तर बघा ना, आपली कामं शेवटी आपल्यालाच करावी लागतात, कारण घरात आपली आपण नाही आपली कामं केली तर आपल्यालाही परत काय होतं, घर घाण दिसलं तर आपल्यालाही सारखं टेन्शन येतं, आपलं डोकं दुखायला लागतं, वाटतं की अरे यार काय घर सारखं घाण होतं. पण आपण वेळेच्या वेळी घर नाही स्वच्छ केलं तर मग ते परत आपल्यालाच घाण दिसतं आणि घरामध्ये प्रसन्न वाटत नाही. त्याच्यामुळे मग ही कामं तर आपल्याला करावीच लागतात. तर सगळं पूर्ण बेडरूममधल्या जाळ्या काढून झाल्या, बेडरूम झाडून घेतलं व्यवस्थित आणि बेड पण आवरला, कारण श्लोक येतच होता, सारखा उड्या मारत होता. आणि कसं होतं, लहान मुलं घरात असली की हे सगळं होणं म्हणजे होतच राहतं हे सगळ्या गोष्टी. पण मला सवय आहे की नेहमी सगळ्या गोष्टी वेगळे जागच्या जागी ठेवायच्या आणि स्वच्छ करायच्या, कारण आता कसं घरीच आहोत ना आपण, मग असं वाटतं ना की आपण घरी असून जर आपलं घर आपण नाही स्वच्छ करू शकत तर आपण दुसरं करणार तरी काय, असा पण विषय असतो. पण असं नाही आहे, मी माझं काही ना काही करतच असते. पण कधी कधी काय होतं, तेच तेच काम करायचं आपल्यालाही कंटाळा येतो. पण काय होतं का, जेवढं घर स्वच्छ दिसेल ना तेवढं आपलं माइंड फ्रेश राहतं. आणि असं मला तरी वाटतं की घर स्वच्छ असलं ना की आपण पण घरामध्ये फ्रेश राहतो. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे घर म्हणजे कसं असायला पाहिजे, स्वच्छ असायलाच पाहिजे ना हो. तुम्ही कसं म्हणजे घर स्वच्छ वगैरे ठेवता किंवा माझं घर मी तुम्हाला कसं ठेवलं आहे, कसं वाटते, हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. एक आहेत ताई की ज्या मला कमेंट केले त्यांनी की मला विचारले की ताई तुम्ही कुठे राहता किंवा तुम्ही तुमच्या घराची होम टूर करा ना. मी त्यांना कमेंट करून सांगितलेलं आहे की मी होम टूर करेन नक्कीच. तर कर करायचा प्रयत्न चालू आहे माझा. घर वगैरे सगळं व्यवस्थित अगोदर आवरून घ्यावं म्हणलं, कारण सगळ्या घरामध्ये कसं पसारा तर होतच असतो, पण सगळं घर आवरून घेत घेणार अगोदर. माझं थोडंसं काम बाकी आहे, ते थोडंसं काम अगोदर करून घेणार आहे आणि नंतर मग मी होम टूर करणार आहे. तर सगळे कपड्यांच्या वगैरे व्यवस्थित घड्या घालून घेतल्या आणि नंतर मग बेड आवरला आणि बेड आवरल्यानंतर मग मी पुसायला चालू केलं. तर एक नॅपकिन घेतला, त्याच्यामध्ये मग थोडंसं जरी माझ्याकडे हे नव्हतं, लिक्विड नव्हतं, पण मी काय केलं, थोडासा निरमा आणि शॅम्पूचं पाणी केलं आणि त्याने मी पुसून घेते या सगळ्या गोष्टी. असं काही नाही आहे की लिक्विडच असायला पाहिजे, आपण ह्या पण गोष्टी अशा करून घरातली कामं करू शकतो. काय प्रत्येक वेळेसच म्हणजे हे अशा खर्चाच्या गोष्टी असायलाच पाहिजे घर स्वच्छ करायला, असं काही नाही. तर सगळे पुसापुशीची कामं चालू झाली. मग खिडक्या वगैरे पुसून घेतल्या. पलीकडल्या साईडला कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे भरपूर धूळ येते. तर ह्या सगळ्या गोष्टी आठ दिवसाला का होईना करावेच लागतात. तर श्लोकला तोपर्यंत काहीतरी थोडंसं खायला करून दिलं होतं मी आणि मग जे काही आहे पुसायचं आहे ते सगळं पुसून घेतलं. आणि सोफा सोफ्याच्या खाली कसं होतं, आपण काय रोजच्या रोज सोफ्याच्या खालचं झाडून घेत नाही. मी सोफा पूर्ण हलवला होता, त्याच्या खालचं झाडून घेतलं होतं आणि तेही मला पुसून घ्यायचं होतं. तर मग म्हटलं अगोदर सोफा पुसून घ्यावा. ह्या सगळ्या गोष्टी आठ दिवसातून एकदा कराव्याच लागतात. तर मग सोफा वगैरे पुसून घेतला मी. तर घरामध्ये माझ्या घरामध्ये ना मी भरपूर असे डी I Y केलेले आहेत, जेणेकरून म्हणजे घर कसं आपले घर जेवढे म्हणजे स्वच्छ असेल, सुंदर असेल तेवढं छान दिसतं ना. <clears throat> तर भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या मी हाताने हे बनवलेल्या आहेत आणि अशा गोष्टी आहेत की ज्या मी ऑनलाईन पण घरासाठी मागवलेल्या आहेत. तर हे सगळे फ्लावर पॉट आहेत की जे की मी मिशोवरून मागवलेले आहेत, सुंदर आलेले आहेत आणि दिसायला पण सुंदर दिसतं. कारण जेवढे प्लांट्स घरामध्ये असतील तेवढे त्या तेवढं आपलं घर घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते असं म्हणतात. तर हे असे प्लांट्स वगैरे मी लावलेले आहेत. बाहेरही मला आता झाडे लावायचे आहेत. माझ्या कुंड्या येणार आहेत, त्या आल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे झाडं लावणार आहे. तर गॅलरीचा काच वगैरे व्यवस्थित पुसून घेतला. मला ना झाडे लावायला पण खूप आवडतात, म्हणून मग चालू आहे माझं हळूहळू काम. मग ज्यावेळेस माझं काम पूर्ण होईल त्यावेळेस मी घराची टूर नक्की घेऊन येईल. तर सगळं व्यवस्थित अगोदर पुसून घेतलं. ही सगळी कामे सकाळीच म्हटलं आज करून घ्यावी, कारण परत काय होतं, ही कामे ठेवून मग म्हणजे बाकीचं जर काम तुम्ही केलं तर मग ही दुपारून जर करायचं ठरवलं तर किंवा अख्खा दिवस मग याच कामामध्ये जातो. म्हणून मग म्हटलं नको, अगोदर ही सकाळची सगळी कामे करून घ्यावीत, नंतरच मग कपडे वगैरे धुवावीत. आणि केस पण धुवायचे होते, देवपूजाही करायची होती मला, म्हणून मग म्हटलं अगोदर घर स्वच्छ करून घ्यावं पूर्ण.
तर बेडवरतीही भरपूर धूळ होती, सगळी धूळ वगैरे पुसून घेतली. नंतर ड्रॉवरही पुसून घेतले, कपाट पुसून घेतले, शोकेशही पुसायचा होता मला. कपाट आणि शोकेश तसं माझं आतून आवरायला चालेलं आहे, ते आवरून घेणार आहे नंतर मी. आणि मग म्हटलं अगोदर सगळी साफसफाई करून घ्यावी, म्हणजे काय होतं दुपारपर्यंत कामे होतात आणि दुपारून मग आपल्याला थोडासा वेळ भेटतो दुसरं काहीतरी करायला. नवीन काही ना काही घरामध्ये मी करतच असते, माझं सतत चालूच असतं काही ना काही करायला.
पूर्ण घर पुसून झाल्यानंतर मी गॅलरीही पुसून घेते. गॅलरीमध्ये पाणी ओतलं. श्लोकच्या गाड्याही खूप धुळाने घाण होतात, कारण धुळीने तो खाली जातो ना खेळायला आणि बाहेर पण खेळतो. तर आठ दिवसातून एकदा त्याच्या गाड्याही स्वच्छ कराव्या लागतात, कारण घरातही गाडी खेळतो तो आणि गाडीला भरपूर अशी धूळ झालेली असते. तर मग मी दुसरं पाणी स्वच्छ करून आणलं आणि पूर्ण मग पाण्याने त्याच्या गाड्याही धुवून घेतल्या, कारण हेही खूप हायजेनिक आहे, कारण त्याला हात लावणं नंतर तिचं मग हात मुलं तोंडामध्ये घालतात आणि ह्या गाड्या बाहेर धुळीत खेळ खेळलेल्या असतात. तर मग म्हटलं सगळं स्वच्छ केले तर गाड्या का नको स्वच्छ करायला, तर मग ह्या त्याच्या गाड्याही स्वच्छ करून घेतल्या. गॅलरीही मी स्वच्छ करते, नंतर मॉपही स्वच्छ करून ठेवते, कारण गॅलरीमध्ये कसं राहतं तो सारखं बाहेर येणं जाणं राहतं ना आपलं, आणि गॅलरी ओपन आहे माझी, त्याच्यामुळे धूळ पण येते भरपूर. मग म्हटलं गॅलरी स्वच्छ पुसून घ्यावी, कारण मग फरशी पुसून काही उपयोग होत नाही आपलं पाय नंतर गॅलरीतले पाय परत घरामध्ये जातात आणि मग ते तसेच डाग उमटले जातात. त्याच्यामुळे मग स्वच्छ पाण्याने व्यवस्थित गॅलरी पुसून घेतली, मॉपही स्वच्छ पुसून घेतला आणि मग नंतर माझी बाकीचे राहिलेले कामं मी करायला सुरुवात केली. तर श्लोककडे बघत बघत कामं चालू होती माझी. तर ऊन आहे चांगलं, आता ऊन पडलं आहे आणि आता झाल्या होत्या तशा अकरा वाजत आलेल्या होत्या. ही सगळी कामं होईपर्यंत अकरा वाजल्या. मग नंतर कपडे वगैरे धुवायचे होते, तर मग लवकर कामं झाली पटापटा म्हणजे, आणि सकाळची कामं झाली, छान वाटत होतं, घर स्वच्छ झालेलं होतं. आणि मग मी नंतर कपडे धुवून घेतले. कपडे धुतल्यानंतर मी जे आपल्या ज्या तास तास दीड तास झालेला होता ना दही लावून केसांना, तर मग केस वगैरे शॅम्पूने धुवून घेतले, कंडिशनर लावला थोडासा आणि मग कपडे वाळत घातले. आणि मग कपडे माझे कपडे झाले, मग सगळी कामंही झाली, मग देवपूजाही करायची होती. मग मी थोडेसे ओले केस कधी बांधायचे नाहीत, कारण ओले केस बांधल्यामुळे पण कोंडा वाढण्याची शक्यता असते, कारण ओल रा ओले राहिले ना केस की प्रॉब्लेम होतो केसांना. त्याच्यामुळे जोपर्यंत केस सुकत नाही तोपर्यंत पूर्ण केस असे वरती बांधत जाऊ नका. थोडा वेळ मी असे मोकळे सोडले केस कपडे वाळत घालेपर्यंत. आणि मग कपडे वाळत घातल्यानंतर मला देवपूजाही करायची होती. गुरुवारचा दिवस होता, त्याच्यामुळे देवपूजा करणंही खूप महत्त्वाचं आहे. तशी देवपूजा माझी सकाळीच असते, पण आज मला केसांना दही लावायचं होतं. मग मी केस सकाळी धुतलेले नव्हते, म्हणून मग मी ठरवलं की सग सगळी कामं झाल्यानंतर ज्यावेळेस मी केस धुईल त्यावेळेसच देवपूजा करता येईल, म्हणून मग मी नंतर देवपूजा वगैरे करून घेतली.
चिरंजीव ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो.
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
तर केस वगैरे धुतलेले आहेत बघा, माझे बऱ्यापैकी केस सुकलेले आहेत. तुम्ही बघू शकताय कोंडा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. हे असं तुम्ही आठ दिवसातून एकदा नक्की करत जा, कारण माझा अनुभव आहे. तुम्ही बघू शकता इकडे तुम्हाला समोर कोंडा अजिबात कुठेही दिसणार नाही. हे जर तुम्ही आठवड्यातून एकदा केलं ना तरी तुम्हाला कोंडा कमी म्हणजे जाणवेल. तर बघा तुम्ही ट्राय करून. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे अजून असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी ज्यांनी कुणी माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि नेहमी माझे असे छान छान व्हिडिओज बघत राहा. नेहमी आनंदी राहा, खुश राहा आणि स्माईल करत जा आणि माझे असेच अजून छान छान व्हिडिओज बघा. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. धन्यवाद, बाय.